सुंदर सुंदरची गाडी पळाली त्यावेळेसच प्रेक्षकांनी फार मोठा जल्लोष केला, तात्यांचा सुंदर बसला.
हो.
काय सांगाल? मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्ही पेडगावचं मैदान पाहिलं असेल, जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्याला आता उपाधी मिळालेली आहे. तब्बल 1000 गाड्या, म्हणजे ओपनचं आज जे मैदान संपन्न झालं त्या 1000 गाड्यांमध्ये 10 गाड्यांनी क्रमांक पटकवले आणि त्यामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेले आपला सगळ्यांचा आवडता लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आणि त्याचा जोडीदार सुंदर. आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे.
नमस्कार.
काय सांगाल?
नमस्कार. आता काय सांगू काय,
तुम्हीच सांगायला हवं, कारण की
मला स्वतःला असं वाटतं की आजचं मैदान हे स्मरणात राहण्यासारखं आहे आणि ह्या मैदानाची शिस्त हे नाही का. आता आपण इथून मागे एवढी मैदानं पाहिली, हे 1000 गाडी पळवून 6 वाजता फायनल घेतलं आहे, त्याला चॅलेंज नाही.
चला ना, पहिल्यांदा तुम्ही मैदानाचे एवढं कौतुक करताय, असं मैदान भूतो ना भविष्य असं कधी झालं का?
मी सांगतो ना मग तुम्हाला, इथून मागं कधी झालंच नाही.
ज्यावेळेस आपली गटाला सुंदर सुंदरची गाडी पळाली त्यावेळेसच प्रेक्षकांनी फार मोठा जल्लोष केला, तात्यांचा सुंदर बसला.
हो.
काय सांगाल?
विषय कसा होतो की मुळातच हा सुंदर पळतोय, त्याच्या मागं येणाऱ्या सर्व समाजाची, येणाऱ्या सर्व पब्लिकची ताकद आहे.
काल आम्ही एक मुलाखत टाकली होती, तुम्ही पण पाहिली असेल.
हो हो,
त्यामध्ये आम्हालाही मणिधणी नव्हतं, जे आपले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत विलासदादा पहिलवान, त्यांची आमची ह्या मैदानाच्या संदर्भामध्ये बाईट चालू होती आणि तुम्ही मध्यंतरी सुंदरचा एक मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम झाला होता, त्यावेळेस सगळ्यांना प्रतिमा दिल्या होत्या, सुंदर अशा फ्रेम केलेल्या, आणि ती फ्रेम केलेली प्रतिमा त्यांच्या तिथं भिंतीला लावलेली होती.
सुंदर.
त्या मुलाखतीची इतकी चर्चा झाली, त्या मुलाखतीच्या खाली जवळपास 1000 ते 500 जे चाहते सुंदरचे त्यांनी सगळ्यांनी व्यक्त केलं की सुंदर पेडगाव मैदानामध्ये बसणार. कसं वाटत
ती मुलाखत पाहिली, त्या मुलाखतीमध्ये तुम्ही विलास पैलवान असतील किंवा तुम्ही त्या दिवशीच त्याने कमबॅक केलं म्हणायचं.
त्या दिवशी? म्हणजे नुसता सुंदरचा फोटो जरी दिसला तरी लोकांच्या मनामध्ये कुठेतरी.
आज तुम्ही, मी सकाळी आल्यापासून एकदाही फाटीच्या पुढं उभा नव्हतो, मी समाजामध्ये बसलो होतो. म्हणजे टेकडीवर बसूनच सगळं अख्खं मैदान म्हणजे 100 गाड्या पळालेल्या बघितल्या प्रत्येक गटाला,
प्रत्येक गटाला पहिलं. आणि
आणि समाजात बसून ते सगळं पाहिलं. आणि ते पाहत असताना समाजाच्या भावना सुंदर विषय काय त्या सगळं पहिलं ऐकले मी.
काय प्रतिक्रिया होती?
काय म्हणजे सांगण्यासारख्या गोष्टीच नाही तो, लोकांच्या तोंडातून अनेक शब्द त्याच्याविषयी येतात.
आज पैरा कसा जुळवून आला?
हा एक महिन्यापूर्वी ज्या दिवशी मैदान डिक्लेअर झालं त्या दिवशी त्यांना मी फोन करून सांगितलं होतं की मला पेडगावला ही गाडी पळवायची आहे. जसं त्यांनी कोळ्याच्या मैदानात सुंदर बोलवला, सुंदरनी आम्ही एक नंबर केला. ते हिंदकेसरीचं मैदान जुनं पारंपरिक मैदान, त्या मैदानात सुद्धा आम्ही एक नंबर केला होता.
ते बी हिंद
ठीक आहे, आज जर थोडंसं आम्हाला एक साईड मिळाली, थोडी 2 तास आत असतं तर मग आम्ही आज काहीतरी वेगळा इतिहास घडवला असता 100%, असं आमच्या मनामध्ये किंवा आज पब्लिकलाही तेच वाटतंय.
बरोबर.
थोडी पळण्याकरता ती फाटी खराब होती. चला असू द्यात, समाधानी आहे आम्ही.
19 दे समाधान.
आपल्याला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गट पास होणं, त्याच्यानंतर सेमीला गाडी सेमी पास करणं आणि बैलावर गुलाल पडणं हे सर्वात मोठं महत्त्वाचं काम आहे. तर नंबर किती झाला त्याला माहिती नाही, गाडी गुलाला तर राहण्याला फार महत्त्व आहे. नंबर किती होऊ द्या, पण गुलाला गाडी राहते. आज मला सांगा ना तुम्ही, 1000 गाड्या आल्यात आणि 1000 गाड्यातनी 10 गाड्या फायनलला राहिल्यात, 11 गाड्या, आणि 11 गाड्यात 8 वर्ष झालं बोलते.
बरोबर. 8 वर्ष झालं. तात्या तो आज तुमच्यासाठी पळाला का? सगळ्यांसाठी पळाला. मित्रांनो, म्हणजे तात्या दुपारपासूनच भाऊक आहेत. मी जास्त काय बोलू शकत नाही. मी दुपारी सुद्धा भेटलो तर सकाळी पण माझं 6:30 वाजता आपलं बोलणं झालं होतं फोनवरती, कुठपर्यंत आला काय. आणि सगळ्यांना अपेक्षा होती की आज सुंदरने काहीतरी करून दाखव. त्याच्याकडनं अपेक्षा ठेवणं पण हे नाही आहे, पण आज तात्यांसाठी तो पळाला, आपल्या सगळ्यांसाठी तो पळाला आणि त्यांनी गुलालामध्ये एक गुलाल करून दाखवला आणि अतिशय सुंदर असं मैदान संपन्न करून दाखवलं. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, जवळपास 6 वाजता फायनल, 6 वाजता फायनल झाली.
6 वाजता करेक्ट फायनल झालं.
आता वाजलेले आहेत साधारणतः 6:30. बक्षिसं सुद्धा वितरित झालेली आहेत. अशी मैदानं व्हायला हवीत. ह्या मैदानामुळे सर्वसामान्यांची बैलं उजेडात येतात, सर्वसामान्यांना न्याय मिळतो. आणि तात्या जे लॉट पाडण्यात आले, जे चिठ्ठ्यांचे पावत्यांचे नंबर होते ते त्याच्याविषयी काय सांगाल?
मी सांगितलं ना तुम्हाला, ह्या मैदानाचं एवढं सिक्रेट झालं की आम्ही इथं पळाले असतो तर आमच्या गटात कोण पळणार आहे आम्हाला माहीत नव्हतं.
म्हणजे एवढी सगळी प्रायव्हसी होती सगळी.
म्हणजे कुणाला काय कळलंच नाही की हे मैदान काय चाललंय. किती शिस्तबद्ध.
आता पुढचा आगामी आपल्या अष्टम हिंद केसरी सुंदरचं काय नियोजन असतं?
आता आम्ही 4 महिने आराम, रेस्ट.
4 महिने, 4 महिने मित्रांनो आराम करणार आहे आपला अष्टम हिंद केसरी सुंदर आणि निश्चितच आपल्याला दसरा झाल्यानंतर
दिवाळी दसऱ्याला कमबॅक.
कमबॅक करेल. तात्या, खूप खूप धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार.